रेखासम्राट टी के वडणगेकर यांच्या 23व्या स्मृतिदिनानिमित्त गुरुशिष्य कलाप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ओंकार कोळेकर यांना के. आर. कुंभार उपक्रमशील युवा कलाकार पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. कोल्हापुरातील प्रसिद्ध कलाकार टी के वडणगेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी गुरुशिष्य उपक्रमाचं आयोजन केलं जातं. यानिमित्त आयोजित कलाप्रदर्शनाचं उद्घाटन विजयमाला मेस्त्री पेंटर यांच्या हस्ते तसंच दळवीज आर्ट्स इन्स्टिट्यूटच्या अर्चना अंबिलढोक, उदय कुंभार, विलास बकरे, शिवाजी मस्के, देविका पाटील यांच्या उपस्थितीत झालं. विजय टिपुकडे यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. प्राचार्य अजय दळवी यांनी कार्यक्रमाची माहिती दिली. राजर्षी शाहू महाराजांनी कलाकारांना राजाश्रय दिला, त्यामुळंच कोल्हापूरमध्ये कलावंतांची एक पिढी तयार झाली. Kolhapur स्कूलची ही परंपरा निरंतर सुरू राहिली पाहिजे, असं मत इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी व्यक्त केलं. दरम्यान या सोहळ्यात के. आर. कुंभार उपक्रमशील कलाकार पुरस्कार देऊन शिल्पकार ओंकार कोळेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विलास बकरे, शिवाजी मस्के, संतोष पोवार, मनोज दरेकर, नागेश हंकारे यांच्यासह अनेक कलाकार उपस्थित होते.